महाराष्ट्राच्या पोलीस दलामध्ये खळबळ उडवणारे दोन गुन्हे आज दाखल झालेले आहेत. मुंबई येथे एक गुन्हा दाखल झालेला आहे. अहिल्यानगर येथील एका पोलीस निरीक्षकाने अत्याचार केल्याची तक्रार एका पीडित तरुणीने पोलीस ठाण्यात दिल्यानंतर हा गुन्हा दाखल झाला. दरम्यान याच घटनेनंतर जळगाव शहर पोलीस ठाण्यात देखील एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एका पोलीस कर्मचाऱ्याने एका पीडित विवाहितेचा 5 वर्ष छळ केला, शारीरिक छळ केला. या प्रकरणाची आता पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात येत आहे. कोलकाता येथे राहणारी एक विवाहिता, तिचा 2018मध्ये पतीसोबत वाद झाला. त्यानंतर पती पत्नी दोघी विभक्त राहत होते आणि नेमकं याच काळामध्ये तिची ओळख फेसबुकच्या माध्यमातून जळगाव जिल्हा पोलीस दलातील एक पोलीस कर्मचारी नितीन कमलाकर सपकाळे याच्यासोबत झाली होती आणि या ओळखीचं रूपांतर काहीच दिवसात मैत्रीत झालं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. तू मला आवडतेस, मी अविवाहित आहे, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे, मला तुझ्यासोबत संसार थाटायचा आहे, असे विविध आश्वासनं देऊन त्या पोलीस कर्मचाऱ्याने तिच्याशी जवळीक निर्माण केली. जवळीक निर्माण केल्यानंतर तिला जळगावात बोलावलं. जळगाव शहरातील वेगवेगळ्या हॉटेलमध्ये नेऊन तिच्यावर आमिष दाखवत त्याने अत्याचार केला आणि हे सगळं प्रकरण इथवरच थांबलं नाही. एके दिवशी एका हॉटेलच्या रूममध्ये असताना त्या पीडितेला त्या पोलीस कर्मचाऱ्याच्या मोबाईलमध्ये तो विवाहित असल्याचे काही फोटोज दिसले. तिने या फोटोजबाबत त्याला जाब विचारला असता त्याने माझं लग्न झालेलं असून मला एक मुलगी असल्याचं त्याने तिला सांगितलं. दरम्यान या सर्व प्रकरणानंतर पीडितेने त्याला लग्नासाठी आग्रह केला असता, विचारणा केली असता त्याने माझा व पत्नीचा कौटुंबिक वाद सुरू असून न्यायालयामध्ये हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, मी तिला घटस्फोट देणार आहे असे त्याने तिला सांगितलं. त्याच्या सर्व गोष्टींवर विश्वास ठेवून ती पीडिता त्याच्यावर प्रेमच करत राहिली आणि दर 2-3 महिन्यांनी त्याला जळगावात भेटण्यासाठी येऊ राहिली. 2021 पासून सुरू झालेला हा सगळा प्रवास तब्बल 2024पर्यंत सुरू होता. दरम्यान गेल्या वर्षी त्या पीडितेला कळालं की जो पोलीस कर्मचारी आहे तुझ्यासोबत लग्न करणार नाही आणि हे कळाल्यानंतर तिने टोकाचं पाऊल घेतलं. मात्र त्यानंतर ती पुन्हा माघारी आली आणि मे महिन्यात 2025च्या मे महिन्यामध्ये तिने जळगाव गाठलं आणि त्या पोलीस कर्मचाऱ्याला भेटली. जळगावात आल्यानंतर तिने त्याला घटस्फोट आणि लग्नाबाबत विचारणा केली. त्यावेळेसही त्याने तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले आणि लग्नास थेट नकार दिला. या संपूर्ण घटनेनंतर त्या पोलीस कर्मचाऱ्याची पत्नी तिला भेटली. तिने तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला, मात्र पीडिता कुठल्याही परिस्थितीत ऐकण्यास तयार नव्हती. तिला न्याय हवा होता. तिने पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयात गेली, त्यानंतर त्या पोलीस कर्मचाऱ्याला भेटली, मात्र तिला कुठेही न्याय मिळाला नाही. अखेर या प्रकरणामध्ये एक तोडगा निघाला, तो म्हणजे त्या पोलीस कर्मचाऱ्याने तिच्यासोबत लग्न करण्याचं आश्वासन दिलं. या आश्वासनाला भाळून तिने तक्रार न करण्याचा निर्णय घेतला आणि तो पोलीस कर्मचारी तिला घेऊन जाऊन एका ठिकाणी त्याने लग्न केलं आणि काही कागदपत्रांवर तिची स्वाक्षरी घेतली. दरम्यान लग्न केल्यानंतर तो तिला घरी न घेऊन जाता त्याने तिला सोडून दिलं. या संपूर्ण धक्क्यातून या संपूर्ण घटनेनंतर पीडितेला प्रचंड मोठा धक्का बसला आणि ती या धक्क्यातून तब्बल 3 महिन्यानंतर सावरली. या प्रकरणी आज पीडितेने शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. दरम्यान ती हिंदी भाषिक असल्याने त्या संपूर्ण घटनेचा जो क्रम आहे, ती फिर्याद आहे, ती तिला गुगलवरून ट्रान्सलेट करणं, इतर पोलिसांच्या माध्यमातून तिला समजावून घेणं, या सगळ्या प्रक्रियेसाठी तब्बल 11 ते 12 तासांचा वेळ लागला असून आता रात्री उशिरा हा गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे. जनतेच्या रक्षणासाठी, विशेषतः महिलांच्या सुरक्षेसाठी असलेली खाकीच जर महिलांच्या अंगावर उठत असेल तर महाराष्ट्रातली जनता सुरक्षित कशी राहणार, असा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित आहे. या घटनेनंतर राज्याचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे काहीतरी मोठा निर्णय घेतील अशी अपेक्षा महिला वर्गाला लागून आहे आणि राज्य महिला आयोगाकडून देखील महिलांना या प्रकरणामध्ये प्रचंड मोठ्या अपेक्षा आहेत. Maha Police News कडून चेतन वाणी, जळगाव.